नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सध्याच्या काळात अनेक विषयांवरचे मराठी चित्रपट प्रदर्शित झाले आणि मराठी चित्रपटांना उत्तम यश सुद्धा मिळालं. हिंदी चित्रपटांच्या बरोबर कमालीची स्पर्धा करत मराठी चित्रपटानं स्वतःचं अस्तित्व दाखवून दिलं. आता हे सगळं आत्ता सांगण्याचं कारण असं की 2026 मध्ये काय असणार आहे. 2026 मध्ये सुद्धा वेगवेगळ्या विषयावरचे मराठी चित्रपट येणार आहेत आणि त्याच्या संदर्भातली एक अधिकृत घोषणा नुकतीच करण्यात आलेली आहे. तुम्हाला थोडंसं भूतकाळात नेतो, 15 वर्ष जरा मागे जाऊया. 15 वर्षांपूर्वी नटरंग या चित्रपटाने इतिहास घडवला होता आणि आता तीच टीम म्हणजे झी स्टुडिओज, अथांग कम्युनिकेशन्स आणि दिग्दर्शक रवी जाधव एकत्र आलेले आहेत आणि फुलवरा हा चित्रपट ते घेऊन येणार आहेत 2026च्या दिवाळीमध्ये. आता फुलवरा म्हटल्यानंतर साहजिकच आपल्याला एक उत्सुकता निर्माण होते की चित्रपटात असणार काय. दिग्दर्शक रवी जाधव यांनी एका ठिकाणी असं म्हटलंय की सध्या बघा, फोक आख्यान हे रंगमंचीय सादरीकरण तुफान लोकप्रिय होत आहे आणि ते लोकप्रिय सादरीकरण रवी जाधव यांनी बघितलं आणि त्यांच्याही मनात आलं की तमाशा हा जो लोककला प्रकार आहे त्या कलेला वाहिलेला एखादा चित्रपट त्या संदर्भात निर्माण व्हावा. आणि मग चर्चा सुरू झाली आणि मग ईश्वर अंधारे यांनी फुलवरा या चित्रपटाची कथा, पटकथा, संवाद आणि गीतं लिहिलेली आहेत. संकल्पना आणि दिग्दर्शन रवी जाधव यांचं आहे. आणि कसं आहे बघा की तमाशातले जे कलाकार असतात त्या कलाकारांचं आयुष्य हे एक वेगळ्या प्रकारचं असतं. त्यांच्या आयुष्यात अनेक चढ उतार असतात आणि त्यांच्या जीवनाबद्दल जेव्हा आपण बोलतो त्यावेळेला आपलं मन कधी कधी अस्वस्थ सुद्धा होऊन जातं. पण मग फुलवरात नेमकं काय असणार आहे? लोककलेला वाहिलेला हा चित्रपट असणार आहे याची कल्पना तर येते, पण या चित्रपटात कोणते कलाकार असणार आहेत? कलाकारांची नावं मात्र अजून गुलदस्त्यात आहेत. पण निश्चितपणे हा चित्रपट आपल्याला पुन्हा एकदा उत्तम अशा कथेचा, पटकथेचा, संवादाचा, गीतांचा आनंद देणार हे मात्र नक्की. तेव्हा अपेक्षा आहे पुढच्या दिवाळीची, पण त्याची अधिकृत घोषणा आत्ताच करण्यात आलेली आहे. तेव्हा या टीमचं आपण अभिनंदन करायला हवं आणि त्यांना शुभेच्छा द्यायला हव्या.